साईराम, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. संपूर्ण भारतभर हिंदू धर्माचा प्रचार करून असंख्य शिवमंदिर उभी केली असे राष्ट्रसंत janardhan swami महाराज यांच्याविषयी मी पुढच्या काही भागामध्ये आपल्याला माहिती देणार आहे. संतवर्य श्री janardhan swami महाराज तसेच स्वामी योगी माधवगिरीजी बाबा यांचा जीवन परिचय पुढच्या काही भागांमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम आज आपण पाहणार आहोत राष्ट्रसंत janardhan swami महाराजांचा जीवन परिचय आणि त्यांच्या महत्तम कार्याचा आढावा. प्रत्येक सनातनी हिंदू धर्मातल्या माणसाला या संतांविषयी माहिती असायलाच हवी. राष्ट्रसंत श्री janardhan swami महाराजांचं जे परमप्रचंड कार्य आहे, हिंदू धर्मासाठी केलेला किंवा विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रात केलेला प्रचार प्रसार आणि धार्मिक क्षेत्रामध्ये केलेला प्रचार प्रसार याबद्दलची माहिती आपण घेतली नाही किंवा प्रचार प्रसार केली नाही तर मला वाटते आपण कृतज्ञ ठरू. ही माहिती ऐकण्याआधी तुम्ही आवर्जून Anand Pimpalkar Anandi Vastu हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि जर तुम्ही janardhan स्वामींचे, माधवगिरी बाबांचे आणि परशुरामगिरी महाराजांचे शिष्य असाल तर तुमचं कर्तव्य आहे की या व्हिडिओचा आवर्जून प्रचार प्रसार करायला हवा, तुम्हाला हे शेअर करायला हवं. त्याचबरोबर हा चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करायला हवा. आता पाहूयात आपण janardhan swami महाराजांची जीवनकथा. मराठवाड्यातल्या देहगाव, तालुका वैजापूर, छत्रपती संभाजीनगर येथील उगले पाटील परिवार या परिसरातील नारायण जयराम उगले पाटील एक सर्वपरिचित जमीनदार, पाटीलकी लाभलेलं आदरणीय आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. त्यांचे थोरले सुपुत्र आप्पाजी पाटील. किसनराव मोहिते यांची सुकन्या म्हाळसा यांच्याशीचा विवाह झाला. देहगावच्या आप्पाजी उगले यांचा टापरगावच्या माऊली म्हाळसाच्या पोटी अश्विन शुद्ध पंचमी, ललिता पंचमी, गुरुवार दिनांक चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चौदा रोजी ब्रह्ममुहूर्तावर एक पुत्ररत्न जन्माला आलं. नव्हे तर साक्षात एक महान शिवयोगी संत सद्गुरू janardhan swami या जगी अवतरले. अर्थात जन्मठिकाण टापरगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कुंडलीनुसार या बाळाचं नाव, जन्मनाव हे नारायण निघालं, पण प्रत्यक्षात बाळाचं नाव जनार्दन असं ठेवण्यात आलं. महाराजांच्या जन्मापासूनचे जी पहिली दहा वर्ष होतो, ज्याला आपण बा बालपण म्हणूयात, ते आजोळी म्हणजे टापरगाव, तालुका कन्नड येथे गेले. मामा बाबूराव किसनराव मोहिते हे जे मामा होते ते मुळातच धार्मिक आणि वारकरी संप्रदायातले असल्यामुळं अर्थात त्यांच्याबरोबर जनार्दनला देखील छोट्या बालपणापासूनच भक्ती आणि धार्मिकतेची आवड निर्माण झाली.
शिवणा नदीच्या पात्रामध्ये सवंगड्यांबरोबर खेळताना काय खेळायचं तर देवदेव खेळायचं. वाळूचं शिवलिंग बनवायचं, मातीची पिंड बनवायची आणि किंचितसे डोळे मिटून ध्यान करत बसायचं. हे असे खेळ. पुढे आपल्या गावी देहगाव येथे आल्यावर या वृत्तीमध्ये वाढच होत गेली. रोज सकाळ संध्याकाळ गावांमधल्या मंदिरात जाणं, देवदर्शन घेणं, भजन कीर्तन प्रवचन श्रवण त्यामध्ये सहभाग घेणं यामध्ये वाढच होत गेली. परंतु हे सगळं होत असताना ज्या पद्धतीने मानवाला त्याचे भोग चुकत नाही त्या पद्धतीनं यांचे भोग देखील काही चुकले नाही आहेत. आप्पाजी उगले पाटलांचे जे धाकटे बंधू होते बाजीराव पाटील, हे निपुत्रिक आणि दुष्ट प्रवृत्तीचे होते. या माणसाचा माता म्हाळसा व जनार्दन यांना आतोनात छळ आणि त्रास सहन करावा लागला. जनार्दनचे पोथी पुराणे गंध टिळा माळा भजन या गोष्टी या बाजीराव पाटलांना अजिबात आवडत नव्हत्या. आणि जनार्दनला या सगळ्यापासून दूर करण्यासाठी बाजीराव पाटलांनी नानाविध युक्त्या करून त्यांना छळ करणं सुरू केलं. उपाशी ठेवणं, घरात कोंडून ठेवणं, मारणं एवढेच नव्हे तर वाढलेले डोक्यावरचे केस कापण्याचा प्रयत्न करणं, जीवे मारण्याचा बेत करणं, काट्याच्या फासावर फेकणं, भाकरीत विष घालणं इत्यादी अनेक मार्गाने छळ करूनही या हनुमान भक्ती आणि शिवभक्तीपुढे बाजीराव पाटील हे नामोहरम झाले. त्यांनी जनार्दनला गाई गोऱ्या सांभाळणे आणि शेतीची कामं यामध्ये गुंतवलं. तरीसुद्धा जनार्दन आपली सगळी कामं यथावकाश आटोपून भजन, पूजन, आरती, कथा, कीर्तन, प्रवचन, सत्य सत्संग या धार्मिक कार्यामध्ये त्यांचा भाग घेणं काही कमी झालं नाही. आणि बाजीराव पाटील आपल्या पाटीलकीच्या तोऱ्यात राहण्याच्या चैनबाजीमुळं त्यांची घरची आर्थिक परिस्थिती ढासळू लागली. पुढे एक दिवशी जनार्दनने देहगाव सोडलं, दहेगाव आणि करंजगाव तालुका वैजापूर या ठिकाणी खुशाल शेठ या धनाढ्य शेतकरी व्यापारी सद्गृहस्थाकडे ते कामासाठी राहिले. जनार्दन त्यांची शेतीची सगळी कामं अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठेने परिश्रमपूर्वक करू लागले. साधारणपणे तीन चार वर्षे जनार्दन करंजगावी राहिले. त्या काळात जनार्दन हे काही साधं व्यक्तिमत्व नसून एक दिव्यत्व आहे याची जाणीव काही प्रसंगांमधून खुशाल शेठजींना झाली. आणि तेव्हापासून लोक त्यांना या जनार्दनला जनुबाबा म्हणू लागले. जनुबाबांचा महिमना महिमान परिसरामध्ये पसरला आणि काय कसं कसं घडत गेलं ते आपण पाहूयात पुढील भागामध्ये. जनुबाबांचं नावलौकिक पंचक्रोशी बरोबर सगळीकडे पसरायला लागलं आणि त्यांच्या जीवनामध्ये काय काय घटना घडल्या, कसे कसे चमत्कार घडले ते पाहणार आहोत आपण भाग दोनमध्ये. पाहायला विसरू नका जनार्दन स्वामींचं अद्भुत चरित्र. आज आपण भाग एक पाहिला, पुढचा पाहूयात भाग दोन.